नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा आज शेवटचा दिवस आहे. मार्गशिष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी होय. मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशा विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. खंडेरायांच्या नवरात्राच्या या 5 दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या 6ही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेला तुपाचा नंदादीप तेवत ठेवतात. चातुर्मासाचे 4 महिने वांगी खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करतात. राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा आहे. चंपाषष्ठीची नेमकी कथा काय आहे ते आपण पाहूयात. मणिमल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने हा मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ल या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग 6 दिवस युद्ध चालले आणि षष्ठीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. विजयी झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलांचा वर्षाव झाला, म्हणजेच चाफवृष्टी झाली. त्यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले असे सांगण्यात येते. युद्ध करताना जे आयुध वापरलं ते म्हणजे खडग. त्याला खंडा असं म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले. काही ठिकाणी असेही सांगितले जाते की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मणिमल्लीचा बंदोबस्त करायला सांगितला, म्हणून खंडोबा हे नाव पडले. चंपाषष्ठीचा नैवेद्य. चंपाषष्ठीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी यांचा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे यांचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. एका ताम्हणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण 3 वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असा मोठ्या आवाजात घोषणा देतात. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यांसारख्या इतर नावांनीही ओळखले जातात, जे भगवान शंकरांचे दुसरे रूप आहे.
मार्गशिष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. चला, 2024मध्ये चंपाषष्ठीची तारीख, वेळ आणि महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. आता चंपाषष्ठीचा शुभमुहूर्त पाहूयात. तिथीनुसार 7 डिसेंबर शनिवार रोजी चंपाषष्ठी साजरी होणार आहे. षष्ठी तिथी 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 7 मिनिटांनी सुरू होईल आणि षष्ठी तिथी 8 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी समाप्त होईल. जेजुरी खंडोबा मंदिरात असतो असा खास उत्सव. जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. या निमित्ताने खंडोबा देवाला हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. येथे जत्राही भरवली जाते. चंपाषष्ठीला नागदिव्यांचे महत्त्व. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही सांजेला घरातील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपांच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या व औक्षण करावे. चंपाषष्ठी नैवेद्य. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंपाषष्ठी देवघरातील सर्व देवांना पंचामृत अभिषेक करावा. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ लावावी. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबत बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादींचा नैवेद्य दाखवावा. तळी का उचलतात? चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. ताम्हणामध्ये भंडारा पसरवून त्यावर 5 विड्यांची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरे वाटी ठेवावी. 5 मुले किंवा पुरुषांना बोलावून घट उचलावा व 3 वेळा येळकोट येळकोट म्हणून तळी उचलावी. त्यानंतर तळी भंडारा करावा व दिवटी बुदले प्रज्वलित करावे. चंपाषष्ठीचे महत्त्व. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्याची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार केला जातो. यावेळी शिवाचेही ध्यान केले जाते आणि शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केले जाते. देवाला चंपा फुले अर्पण करण्याची परंपरा आहे. या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेली पूजा आणि व्रत पापांचा नाश करते, समस्या दूर करते आणि जीवनात सुखशांती आणते. चंपाषष्ठीशी संबंधित विविध मतप्रवाह प्रचलित आहेत.
तर श्रोते हो, आज चंपाषष्ठी निमित्ताने दिलेल्या सर्व माहितीनुसार हा चंपाषष्ठीचा जो उत्सव आहे तो आपण सगळे मिळून साजरे करूयात आणि श्री मार्तंड भैरवाच्या नावाने बोलूयात. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा चांग भले चांग भले चांग भले. आपण ही दिलेली माहिती शेवटपर्यंत ऐकलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले हे चॅनल नवीन आहे आणि आपल्या आशीर्वादाची गरज आहे, त्याच्यामुळे कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका सुंदर कथेमध्ये. धन्यवाद.